पाय आता कधी येते हो बाई हे माणसं? आणि दिवसही बुडत आला पाय ना, गती गती सूर्य चालला बाई खाली आणि हे माणसं पाय अजून येवाचेच आहे. कधी येतात बापा? आणि भात भाजी सगळं पोया सगळं बनून गेलं ना, पाणी गिनी आला ना तर सारं जेवाचं राहून जाईन, उपाशी झोपा लागन. म्हणणं ताईले म्हणणं हो गंगा, म्हणणं ताईच्या बुवाले फोन करा म्हणा तिकडे सरपंच भाऊले, येते येत का काय अजून बसले घरीच तर कुठं हॉटेलात पेत बसले तर काय म्हणणं जराशी, बोलणं जराशी, का तेवढंही नाही होत. कमला रमेशचे बाबा, रमेशचे बाबा.
अरे काहून काय झालं? इथंच आहो.
हो तर इथंच उभे आहात, तर पहा ना जरासं सरपंच भाऊले फोन तर करून पहा, काय टाइम लागते का काय तर. हा दिवस बुडून राहिला, सूर्य चालला गती गती खाली, अंधार पडून राहिला, कधी येते बापा आणि कधी जेवतील मग? भाजी कधी बनवतील बापा?
हा, हो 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 फोन करून पाहतो. हो. बरं बनलं काय मग पोया भात? तुमची भाजी बनली असेल तर तुम्ही जेवून घ्या आणि आपल्या तंबूत जाऊन झोपून जा. आम्ही आमची भाजी करतो आणि खातो मग. ते तंबूत ठेवून द्या सगळं.
असं राहते का रामलाल भाऊ? आता संग मग आलो तर संग मगच खाऊ ना मस्त, एकट्टे बसून जेवण करू मस्त संग मग. असं राहते का मग? कायले आले मग संग मग? मग तुम्ही आम्हाला जाऊ देते ना, मग येते तुम्ही. हा संग मग आलो ना एकट एकट खा, पहिले आम्ही खाऊ ना मग तुम्ही खाता. काय आणता असं काय कोणतं मोठं खजाना आणून राहिले तर बापा?
नाही तसा नाही म्हणत मी, काही खजाना नाही खात आम्ही. म्हणतो आता तुम्ही कायले बा बसता म्हणून म्हणतो. आता ते टाइम लागते का काय लागते म्हणून म्हणतो बा. आता झालं तर तुम्ही जेवून घ्या पाण्या पावसाच्या, असं म्हणतो बा. नाही थांबायचं असेल तर थांबा मग, सोबतच जेवू, येऊ द्या त्याइले.
सोबतच जेऊ ना आता, सोबतच जेऊ. आम्हाला काही एवढ्या लवकर भुका लागल्या काय, सोबतच जेऊ. आणि करून पहा बरं, फोन करून पहा गोल्याचे बाबा आहे ना तुमच्यापाशी फोन, तर करून पहा बरं फोन. शामराव भाऊले करा नाही तर सरपंच भाऊले करा, विचारून घ्या कधीपर्यंत येते, लवकर या म्हणा. हो
हो करतो करतो, फोन करतो, हो करतो. लाव बरं का रामदास भाऊ.
माणसाचं असंच राहीन बाई, आता आणायलाच नाही पाहिजे होतं आपण, त्याला येऊ द्यायला पाहिजे होतं, हुबकले होते तर ते त्याला येऊ द्यायला पाहिजे होतं. आपण त्याच्या बाद आलो असतो का नाही तर जमलं असतं बा, मजा येते मस्त. आपण आता मागच्या वर्षी तिघी चौघी चालतो, किती मजा केली, किती मस्त वाटलं. आणि हे माणसं आले आले काय गेले काय, किती वाजता येते कुठं गेले, कोण कुठं गेले, करा फोन, हटले खाली हेच चालू राहते यायचं. आता काय करतो गंगा, आता आता येऊन तर गेलो संग मग, आता येऊ दे ना, आता आले म्हणजे जेवण करून घेऊ, येतीनच कुठं जातीन. आणि मैच्या बुवालाही म्हणलं तुम्ही घ्या संग, मग काय कामाचा पडून राहिला टकल्या वानाचा, अरे तंबूत जाऊन बसला. आणि हे दोघं इथं उभे आहे ना, मैचा टकल्या वानाचा तंबूत जाऊन बसला. हा तुम्हीच तर म्हणत होत्या दोघे जणी, हे तर म्हणे मुन्नी घेऊन घे हो, घेऊन घे हो. हा माणसा संग माणसं मजा करते, काय मजा करून राहिला तो? <laughs> हा काय मजा करून राहिला तो? हा मुन्नी काय मजा करून राहिला तो? हा ते हे पाण्याला गेले तर इथं बसला होता, हा तंबूची राखण करत, आणि आता पाय तंबूत जाऊन झोपला. काय मजा करून करतो म्हणते तो?
झोपू दे ना वा, झोप येत असन, कामानं हडला बिचारा, मार काम काम लावतो त्याच्या मांग, झोपू दे. झोपला असन तर झोप आली असन म्हणून झोपला असन.
हो बापा पाय तर किती कदर येते तिला. हा कामानं हडला आता मी नाही हल्ली का कामानं? मी नाही करत का काम? मी तर करतो.
हो तूही करतो म्हणा, पण एका एका माणसानं नाही सहन होत. झोपू दे ना आता, आराम करू दे ना जरासा, काहून तू त्याच्या मागं भिडली.
आता झोपतीन मग काय रातभर जागरण करतीन काय बापा, का काय कीर्तन करतीन? हा आताच काय झोपले तर. हा पाय बाई कमला आता हे मुन्नी म्हणते झोपू दे, आई भावाची मोठी कदर येऊन राहिली.
कुठं आहे का सरपंच भाऊ? किती वेळात येतो? बाया बोंबलून राहिल्या माझ्या भिंत. फोन करा, फोन करा, बोलवा बोलवा. हा तर या लवकर म्हणतो. पोचले का अर्ध्यापर्यंत? कुठं आहे आता? जमते मात्र दुकानाच्या समोर उभा उभा, दुकानातून घेतला माल, आता येऊनच राहिलो. आता बाया काऊन बोंबलून राहिल्या तर? हं? अरे सरपंच भाऊ, बाया जेवासाठी बोंबलून राहिल्या, स्वयंपाक झाला आहे आणि मग पाणी पाऊस येईन, अंधार होते, पटपट जेवून घ्यावा आणि आपल्या तंबूत चाललं जावावं असं तशा म्हणून राहिल्या. म्हणून म्हणतो लवकर या तुम्ही, मग आपल्याला भाजी बनवायला टाइम लागन, मग अजून टाइमच टाइम होईन. मग येऊनच राहिलो बरं रामलाल भाऊ. बाया जास्त बोंबलत असन, जास्त किरकिर करत असन तर त्याले म्हणा तुम्ही जेवून घ्या आणि तुम्ही तुमच्या तंबूत चालले जा, मग आपण आपलं करत राहू. अरे बुवा म्हटलो सरपंच भाऊ म्हटलो त्याले तर त्या म्हणते मग संघ येऊन काय फायदा, संघ मगच जेव म्हणते. म्हणून म्हणतो बा या लवकर, दोन दोन वेळा म्हणतो निघा लवकर, झालं का घेऊन सगळं? मग या लवकर, निघा लवकर, या पोचा पटकन. अंधाराचे ते इथं बरोबरच आहे, अंधार पडते म्हणते, मग अंधार पडून राहिला आता, सूर्य चालला मावळून राहिला, तर या पटकन आता. बरं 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 रामलाल भाऊ ठेवतो मग फोन. आता फोनवर बोलत राहील तर अजून टाईम होईल, तर ठेवतो फोन आणि आता निघतो आणि येतो पटकन. बरं ठीक आहे, ठेवा, या मग पटकन या. हो. काय झालं सरपंच भाऊ, काय म्हणते? काही नाही, बाया म्हणते, बाया बोंबलून राहिल्या म्हणते, लवकर या, लवकर जेवण करून झोपून जाऊ, असं तसं, लवकर या म्हणते आपल्याला. चला मग आता घेतलं ना आपण सगळं, काही बाकी आहे काय? काही बाकी असेल तर सांगा तुम्ही आता, की चालता चालता घेऊन घेऊ आणि बस फरकन निघून जाऊ मग आपल्या ठिकाणावर. नाही नाही, आता काही बाकी नाही, सगळं तर घेतलं. आणि गाडी घेऊन चालता का मग तिथं? गाडी मग गावात नेऊन ठेवा लागेल ना. हो नाही नाही, आता काय गावात जावं, आता गाडी जाते ना तिथं, अंदर नाही जाणार बा, तर थोडंसं इकडेच गाडी ठेवून देऊ आणि आपण तिकडे समोर चाललो जाऊ आपल्या ठिकाणावर. मग कोणी नेली नाही पाहिजे बा इकडून गाडी, नाही तर उचलून घेऊन जायचं. कोण नाही नेत तिकडे, खा कोण फिरकते तिकडे. बरं बरं बरं, चला मग पटकन आता. हो चला.
अरे बापरे, याच्याच इलाक्यात आलो काय रे बापा. आता व आता कसं करता बापा? आता चला धसा आपल्या आपल्या तंबू मध्ये, नाही ते इकडे जिकडे आले पण नाही तर सगळे गिळून घेईन बापा.
रामदास भाऊ, वाघ होय नाही? वाघच होय. ते तिकडे आहे, दूर आहे तो, आपल्या जवळपास नाही आहे, तर इकडे येवाची काही भीती नाही, इकडे येणार नाही तो असं मला वाटते बा. नाही कसं दूरच आवाज तर दुरूनच येऊन राहिला का नाही, जवळ थोडी येऊन राहिला. चाल बरं जाऊन पाहू तिथपर्यंत, कुठून आवाज येऊन राहिला तर जरासा पाहू. तसं आपल्या इकडे मग आपल्याला सुरक्षा करायला बरं होते रातभर. कसं म्हणतो, चालतं का? हो चला मग, तर तिथपर्यंत जाऊन पाहू, जास्त समोर नाही जाऊ. चाल बरं.
ओय रामेशचे बाबा, कुठं चालले वा? तिकडे वाघाचा आवाज येऊन राहिला ना, तिकडे चालले काय? जाण का सीधे वाघाच्या तोंडात तर? हा, तुम्हालाच आवाज येऊन राहिला का तो?
थांब ना गंगा, काऊन चर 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 करतो?
नाही, तुम्ही घाडे तरतर तरतर होता म्हटलं, आता तिकडूनच वाघाचा आवाज येऊन राहिला आणि तुम्ही तिकडे काय चालले? हा रामदास भाऊ, तुम्हाला नाही समजत काय? याच्या टोपीच्या खाली तर दिमाग नाहीये, पण तुमच्या तर उघड्यावर आहे ना दिमाग.
हा चुप राय गंगा, जास्त बोल नको. जरासा आवाज घेऊन येतो, कुणीकडे आवाज येऊन राहिला तर. तुम्हाला भेव लागत असं ना बाया मंडळी, धसा तंबूत जाऊन बसा चुपचाप.
भल्लाच तर तर होते बाई माईचा माणूस. आवा जाऊ नका तुम्ही, जाऊ नका म्हणतो तर ऐकतही नाही बाई.
काय बोलतो हो बापा गंगा, जराशी सूत तर ठेव बोलाची, कसं बोला लागते माणसासोबत, माणसासमोर माणसाची बेइज्जती करतं. हा जराशी चांगली तर बोल. मैचा माणूस नाही गेला काय ना? तर रामदास भाऊ बी आहे ना संग, तर बोलली का शांताबाई? हा लहान आहे का रामलाल भाऊ, समजत नाही त्याले. हा उली उली शाले टोकून राहिली, उली उली शाले टोकून राहिली, काही काम ना धंदा.
हो ना बाई, काही लेकरासारखी फटकून नाही देऊन राहिली त्याइले. आता काय त्याइले काय समजत नाही काय, ना समज आहे काय, ते डायरेक्ट वाघाच्या तोंडात जाते काहीतरी. हो, मावर बीतली आहे ना म्हणून मला काळजी वाटते, तुमच्यावर बीतली असती ना तर तुम्हाला काळजी वाटली असती. हो. काय एवढी काळजी नको करू हो गंगा, नको करू एवढी काळजी. त्याले मोकळं त्याले घुमू फिरू दे, एकटे नाही ते संगमंगत जाते. अव कमला, फोन लाव ना सरपंच भाऊले, सांगून दे ना. काय सांगू बा? हेच सांगून दे ना, इकडे आपल्या तंबू जवळ आवाज आला म्हणा, वाघाचा आवाज आला म्हणा, तर बरोबर ये जा म्हणा, पाहत पाहत गाडीची लाईट लावून ये जा म्हणा, तर वाघ जवळ नाही येणार. नाही तर इकडे आवाज आला आणि तिकडे सडकीवर सरकून गेला म्हणजे मग त्याला नाही पकडून घ्यावा. तर म्हणून म्हणतो फोन करून सांगून दे. अमाय हो गड्या, सांगून देतो. नाही पाय माझ्या लक्षातच नाही आलं. अहो काळजी करत जावं, नवऱ्याची काळजी करत जा बापा, काळजी करत जा. कर ना फोन पटकन कमला. हो करतो करतो, सांगून देतो बापा.
हॅलो, हा कमला येतो आम्ही, आता निघालोच, आता इथपर्यंत पोचलो होतो तर तुझ्या फोन आला, अजून अजून थांबलो. आता फोनच करत राहा तर आम्ही पोचनच नाही. आता फोन बिन करू नका, येतोच आम्ही.
मनीषाचे बाबा, मी त्याच्यासाठी फोन नाही केला तुम्हाला. आपल्या इकडे का नाही आपल्या तंबूजवळ, आपल्या तंबूकडे वाघाचा आवाज आला होता.
अरे कसं आहे का वाघाचा, म्हणजे जास्तच आवाज आलता का, जास्त चालता का, जवळच आलता काय? हं?
हो चांगला जोरानंच आवाज येत होता. आता हे रामलाल भाऊ आणि रामदास भाऊ गेले बापा तिकडे पाहिले कुणीकडून आवाज येते तो. तर म्हणून मी म्हणलं तुम्हाला फोन करून सांगून देतो, तुम्ही तिकडून येऊन राहिले का नाही बरोबर येऊन ये जा गड्या, नाही तर बस आडवा व्हा तुम्हाला वाघ, गाडीचे लाईट लावून ये जा. हं?
हो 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 आम्ही येतो बरोबर. आणि तुम्ही सगळे जणी तिथं एका जागी राहा, एका जागी राहा आणि इस्तो पेटवा, दो दो इस्तो पेटवा चांगला. हा तर जवळ नाही येणार. हा असं करा, आम्ही येतो बरोबर.
हो आमचा इस्तो पेटलाच आहे, इस्तो पेटलाच आहे, आमची चिंता नको करा. इकडे नाही थोडं तिकडे दूरच आवाज आलता, पण तुम्ही बरोबर या.
हो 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 चल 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 ठेवतो मग, चल येतो आम्ही बरोबर येतो, लवकर येतो, ठेवतो.
हो.
काय झालं का सरपंच भाऊ? काय म्हणते बाई? आपतच झाली समरा भाऊ, आता आपण जावाची. आता चला आता पटकन जाऊ आता आपण तिकडे आपल्या तंबूकडे. आवाज आला होता म्हणते वाघाचा, तो आपल्याला आता बरोबर पाहून चाला लागन भाऊ. चला पटकन, आता मी कुठंच थांबत नाही, एकदम आता 70-80ची स्पीड धरतो आता गाडीची. हो गाडीची लाईट सुरू ठेवा आणि चला, काहीच येत नाही आपल्या गाडीसमोर.
इकडूनच चालता आवाज नाही का रामदास भाऊ? इकडेच आहे. तिकडे पाणी आहे ना, त्या पाण्याच्या सहाऱ्यानं तिकडे असतील. तर आपण काही आता तिकडे जावाव नाही रामलाल भाऊ. आता आपण चला आपल्या तंबूकडे. इकडे झाडाची कटाई बी खूप झाली दिसून राहिली रामदास भाऊ. नाही हे पहा बरं, हे चांगलं ते चांगलं झाड खाली पडलं, त्याच्या काड्या नेणं परवडते आपल्याला. पेटवाले बऱ्या होईन रातभर. आता संध्याकाळी आता कुठं गा, आता कुठं हात घालतं खाली चुकाट्यात. उद्या सकाळी येऊ आता. आता राहू दे, चल आता आपल्या तंबूकडे चल आता. अरे बाप्पा का रामदास भाऊ, बापा बापा बापा, हा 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 हा, बाप रे बाप. अरे लेकाचो रामलाल भाऊ, बाप रे बाप रे बाप रे, केवढा मोठा आहे. रे अरे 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 रामलाल भाऊ, चल पटकन आता, इथं आपलं थांबण्यात काही फायदा नाही. यायले वास येते महाबीन तर माणसाच्या वास येते यायले, असे झडप टाकन ना आपल्यावर, डायरेक्ट मुंडकी पकडन. चल आपल्या तंबूत चल पटकन आता. पण काय होय गा, काय मोठा जात आहे रे देवा रे बाप रे, भेव आहे का रामदास भाऊ. रामदास भाऊ कसं गा, रात कशी निघून का आता? रात्री आपल्या तंबूकडे आला गेला तो तर रातभर आपल्याला जागरण करायला लागते महाबीन रामदास भाऊ. रातभर जागरण करायला लागते, इस्तो पेटवत राहा लागते, एक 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 जागा लागते आपल्याला, तशाशिवाय पर्याय नाही. रामलाल भाऊ येपा बायाले सांगू नका, बाया जास्त भेटीन. बाय भेटेत का बाया भेटेत का? मागच्या वर्षी महाबीन एकट्याच होत्या ना चार जणी, त्याने भेट आपण भिऊ पण त्याने भेट. बाया धीट आहे, बाया धीट आहे, डेरिंगबाज आहे. नाही का रामलाल भाऊ, तरी सांगू नको त्याईले, त्याईले सांगू नको. त्या तिकडे दूर आहे म्हणा, आसपास आपल्या जवळ नाही, इकडे काही भेव नाही म्हणा, तिकडे दूर बोंबलून राहिलं म्हणा. आणि आपण पाच जण बारी बारीनं बारी बारीनं जागू, इस्तो पेटवत राहू, कशी रात काढू. बरं बरं ठीक आहे, चल आता पटकन आपल्या तंबूत इस्तो पेटवाले लावू बायाले दोन तीन दोन तीन उभारे तर भारी काम झालं का रामदास भाऊ. या जंगल पाय ना तू रामलाल भाऊ, जंगल पाय ना, या जंगलाच्या हिशोबानं तर इकडे राहते ते. हो का रामदास भाऊ, बरं झालं का, माहीत झालो आताच, नाही तर माय बिन रात अर्ध्या रात्री आपण राहतो झोपीत आणि येऊन जायचे होते महाबीन तर.
किती दूर गेले हो बाप्पा हे वाघ पावाले? हा का जातेत काय वाघाजवळ तर? हो ना बाई, तिथपर्यंत जाते आणि येऊन जाते. कितीक दूर गेले ना कितीक नाही तर तरच होते बाई माणसं बी.
आपण पाच जणी बरोबर होतो हो शांताबाई, पाचच जणी मस्त येतो ना तर मस्त आपण काही काही केलो असतो. हे फालतूच आणलं आपण माणसाईले.
आपण आणलं का हो मुन्नी त्याले? चला चला आमच्या संग, आम्हाला भेव लागते, चला माणसं पाहिजे संग असं म्हटलं काय आपण तर आपणच येत होतो. तर तेच तर बकले. आपल्या पहिले तर त्याचा प्लॅन ठरला होता का मागच्या वर्षी बाया गेलत्या तर ह्या वर्षी आपण जाऊ, आणि आपलाही ठरला आणि त्याचाही ठरला, म्हणून ते संग मग येणं झालं. हा त्याचाही हुबकला तर त्याचाही मन हुबकनच. हा बाया येतीन तर ते माणसं होय, ते नाही येतीन. हो ना बाई, ते आहेच ना. आता बाया असून आपण जंगल कॅम्पिंग केली मागच्या वर्षी का मग माणसं नाही हुबकणार काय?
मग आले तर आता तरतर नाही हो असं असे आवाज आले तर असे पैतीन त्याच्या आवाजानं तर मग काय खरंच काही होऊन गेलं तर मग काय करतील हा? आपली जंगल कॅम्पिनच निघून जाईल सगळी. काही नाही होत, ते आले काय निघून जाईन तर. दिसला का हो रमेशच्या बाबा, दिसला का वाघ? गेलते ना वाघ पावाले, दिसला असन? हो दिलं असन दर्शन वाघानं नाही?
इथं थोडी बोंबलत होता तो त्या तिकडे आपलं त्या तिकडे पाण्याकडे दूर त्या तिकडे बोंबलत होता. इकडे जवळपास थोडी आपल्याला भेव नाही, इकडे मस्त बिंदास राहा, काही भेव नाही. त्या तिकडे बोंबलत होता तो.
त्या तिकडे पर्यंत गेलते का मग तुम्ही पावाले?
हा आम्ही ह्या इकडे ते सव्वान नाही काय ते झाडं गिडं तोडलेले आहे ना तिथपर्यंतच गेलो होतो. तर त्या तिकडे येऊन आवाज येत होता तो. हो भेव नाही, भेव नाही, आपल्याला भेव नाही, ते तिकडून येते आवाज तो. चला काय येवाचे काय वाटते सरपंच भाऊ? नाही तर गावात गेले असतील. गावात काय जाव का आलो ना. नाही म्हणतो गाडी नेऊन ठेवायला की गेले असं म्हणतो. आले का? या या बुवा, बाबा, गाडी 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 कुठे ठेवली? गाडी हे इकडे या रस्त्यावर, तिकडे आपल्या रस्त्यावर ठेवून दिलो. कोण नाही नेत, काही नाही होत.
अहो इकडे आणून ठेवा इथं आपल्या तंबू जवळ. तिथं कायले ठेवली तुम्ही? तिथून कोणी घेऊन जाईन कोणी जनावर गी आणि रात्रीचे लाकूड तोडे फिरत राहते ना, तुम्हाला काय समजते? इथं आणून ठेवा आपल्या तंबू जवळ.
हो का सरपंच भाऊ, गाडी इकडेच काऊन नाही आणला का? नाही तर गावात नेऊन ठेवता. अरे काही नाही होत, कोणी येते माझ्या भीन रातचं रातचं कोणी नाही येत नाही. एवढी मोठी गाडी का डोक्यावर उचलून येईन का कोणी? काही नाही होत, हाय तिथं बरोबर एका झाडाखाली मस्त टेकून ठेवलो, बांधूनही ठेवलो लागन तर.
नाही मी म्हणतो मनीषाचे बाबा, तुम्ही गाडी आणायला गेलेच काय ले गावामध्ये? खावा पिवाचं सामान आपण सगळं आणून होतं, आणलं आहे संगन, कायले तरी गेले तुम्ही? आता गाडी गिडी गेली म्हणजे फालतूचं नुकसान होऊन जाईल, आपली हे जंगल कॅम्पिनच निघून जाईल.
अरे काही नाही होत म्हटलं ना, मी ठेवली बरोबर बांधून घेऊन, काही नाही होत.
बरं बापा तुमच्या मतानं ठेवा.
मग झालं काय बनवलं काय भात पोया तुमच्यासाठी भाजी?
हो आमच्यासाठी बनवलं बापा, भात पोया भाजी झाली. आता तुमचीच वाट होती, आता तुम्ही काय आणलं काय नाही बनवा पटकन आणि चला जेवून घेऊ आणि झोपून जाऊ बापा पटकन.
हो बसा तुम्ही अंदर तंबूत, आम्ही बनवतो पटकन.
सरपंच भाऊ काय आणलं?
काही नाही काही नाही शांताबाई, काही नाही काही नाही होय आपलं, काही नाही होय. घ्या जा तुम्ही बसा, तंबूत बसा, आम्ही बनवतो आम्ही आमचं.
बरं बाप चला हो, आपण बसू जरासं तंबूत.
आपले शामराव भाऊ कुठे? नाही बिन वासुदेव भाऊ झोपलाच आहे, सरपंच भाऊ झोपूनच आहे तंबूत. अरे झोपू द्या झोपू द्या, रातभर जागाले बरं होईल, रातभर जागून तो होर्रे होर्रे करत.
घ्या मग बनवा पटपट तुम्ही काय व्हायचं आणि पटकन जेवण करू आणि आपल्या आपल्या तंबूत होऊ बापा. उद्या सकाळी पाहू मग ते काय करायचं तर. पहिलेच तर इकडे आवाज आला होता वाघाचा.
अरे हो कमलानं फोन केलता मला. कुणीकडे आला होता रामलाल भाऊ, रामदास भाऊ? कुणीकडे तुम्ही गेलते म्हणते पाहाले, कुणीकडे काय जवळपास आहे का आपल्या? अरे नाही नाही सरपंच भाऊ, काय आपल्या जवळपास नाही, तर तिकडे आहे, दूर दूर आहे, आपल्याला भेव नाही, आपण सुरक्षित आहो इकडे, त्याचं काही भेव नाही आपल्याला. हा बरं झालं रे बुवा, नाही तर बोस महाबीन जागरण करायला लागलो असतं रातभर आपल्याला. हो सरपंच भाऊ चला मग आणा आणा पटकन बनवून घेऊ. जा बाया हो पटकन जा तुमच्या तंबूत फटाफट, आम्हाला बनवू द्या.
हो जातो बापा काय.
तंबू तर मोठा केला येईना नाही, आपण पाचही जणी <laughs> एकाच तंबूत येऊ शकतो नाही? काय नाही अलग अलग तंबूत थांबायचं, नाही एकाच तंबूत थांबा. हा बसाच्या वेळेस बसता येते, पण झोपाच्या वेळेस हो इंदिरा, झोपाच्या वेळेस आपल्याला कमी पडन ना, लंबे नाही होणार हात पाय, तर झोपाच्या वेळेस दोघी दोघी झोपू, म्हणजे तिघी एका तंबूत आणि दोघी एका तंबूत, तर आपल्याला ऐस पैस जागा होईन. आता तंबू असल्यावर कायले खाली ठेवता? आहे ना बांधले ना लय सारे दोन चार. नाही बाई बापा, मी तर म्हणतो पाचही जणी मस्त चिपकू चिपकू झोपू बापा. हो ते अलग अलग नाही मला परवडत, पाचही जणी मस्त दडून झोपून जाऊ एकाच तंबूत, काही नाही होत नाही का हो शांताबाई? हो माई तसंच म्हणणं आहे. मावते ना पाच जणी, एवढ्या मोठा तंबू बांधला नाही ना. आपण मागच्या वर्षी लहान लहान बांधले होते, एकच बांधला होता आपण, लहानसा होता, पण येईना मोठा बांधला. मावते मावते मावून जातो, पाच जणी मावून जातो आपण.
हो बरोबर आहे. काय अलग अलग 10 ठिकाणी. हा जंगलाचा मोसम आहे, पाण्याचा मोसम आहे, जंगल होय, अलग अलग नाही एकाच ठिकाणी. त्याले 5 जणाले म्हणून तुम्ही एकाच तंबूत झोपा, आपणही 5 जणी एकाच तंबूत झोपू.
हो ना, एकामेकावर ध्यान राहते. बाथरूमले कोणी गेलं समजा, आपल्याला तर बाथरूम तर लागणच, बाथरूमले गेलो तर ध्यान राहते आपलं. हा मग आपण दोघी तंबूत राहीन ना, बाकी मग कसं हो? नाही बापा एकाच तंबूत झोपा. बरं एकाच तंबूत झोपा.
हे काय बनून राहिले बापा, कायची भाजी बनून राहिले? गंज पायनं किती काळा काळा केला. हा काय बनून राहिले हो? ओ कल्लीचे बाबा काय बनून राहिले? तो गंज पान काळा काळा होते, झालं असन ना, शिजलं असन ना.
अरे तुम्ही चुपचाप राहा ना, होते बनते, कायची घाई आली, येऊन पडलं का पाणी?
पाय असं आहे हट बापा, बोलणंच नाही परवडत, हट मी बोलतच नाही आता, खेकावून धावते.
काय नाही बोलतो हो, उद्या ना तुला भूक लागली काय? करू दे ना त्याच्या मनानं.
अ भूक नाही लागली, पण आता पाय बरं कैच ते शिजून राहिलं काय होय तर म्हणलं झालं असन बापा म्हणून बोलले तर खेकावूनच धावते. हट
नको बोला कोणीच एकामेकाला काही नको बोला, आपल्या आपला स्वतंत्र आहे सगळे, कोणीच नको बोला. अ मनीषाचे बाबा येऊ का हो, बनवून देऊ काय? काय होय तर येऊ काय?
रे कोणी नको या, बसा तिथंच बसा, कोणी नको या. झालं झालंच, 5-10 मिनिट, 10 मिनिट झालं, मग 10 मिनिट झाले का पकलो, मग वाडा ताट आणि जेवून घ्या.
काय होय आणलं? हा काही सांगतही नाही बापा, काय होय ना काय नाही तर.
रे चुप राहा म्हणतो ना, चुप राहा ना, बायका काय म्हणून चुप राहा म्हणतो तर काय होय काय होय, काय आणलं काय आणलं, शिजते का नाही शिजत, शिजते का नाही शिजत, पोचू द्यान का नाही पोचू द्यान, चुप राहा.
अहो चुपचाप राहा ना हो बापा तुम्ही. <laughs> तर काय त्या माणसाले त्याले कायले तुम्ही छेडून राहिले बापा, चुपचाप राहा, त्याले त्याचं करू द्या, चुपचाप राहा. <laughs> बरं चल मी कनी गौरीले फोन करून देतो तेवढ्या वेळात. आता बिंदूचा फोन आला होता ना, तर गौरीले सांगून देतो जाजो म्हणून उद्या सकाळी. <laughs> हॅलो, हा गौरी, हे पाय ऐक, बिंदू मावशीचा फोन आला होता माझ्यावर, तर बिंदू मावशीले पोरगी झाली. हा तर अरे वा आई खूप छान, मग तर मस्त आहे. कधी झाली? हा झाले 12 दिवस, तर उद्या बारसा आहे, तर उद्या चालली जाजो. हा आराध्यान तू. आई मी एकटी कशी काय जाणार आहे एवढ्या दूर पाण्या पावसामध्ये आराध्याला घेऊन? एकटी नाही म्हणत हो, जर कांता मावशी जाईन का नाही तर तिच्या संग तू चालली जाजो. हा हा बरं आई, ठीक आहे मग. मी कांता मावशी जाईन तर त्याच्यासोबत चालली जाईन, पण त्या नाही जाईन तर मग मी एकटी नाही जाईन. नाही व, एकटी जावाले म्हणतो का तुले? कांता मावशी जाईन तर जाजो, नाही तर राहू देजो. ठीक आहे आई, मग जाईन मी त्या जातीन तर. मग काय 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 घेईन मी बाईसाठी, लहान पोरीसाठी? हा, घेऊन घेजो, कपडे घेऊन घेजो, एक ड्रेस, एक दोन ड्रेस घेऊन घेजो. आणि गोल्याले पैसे मागजो गोल्याले, आणि ते चांदीचे हाताचे कडे घेऊन जाजो. हा बरं आई, ठीक आहे मग. आता आले म्हणजे मी मागन त्याले. हो चल मग, ठीक आहे, ठेवतो हं. हो आई, कधीपर्यंत येता तुम्ही? कसं काय सगळं तिकडे पाणी गिनी? हो येतो ना आम्ही, येतो. इकडे सगळं ठीक आहे, आताच काही पाणी नाही आहे. असं, ठीक आहे आई. हो चल ठेवतो. हो आई, ठेवा.